Graver and Weil India Limited या कंपनीतर्फे सी एस आर ॲक्टिव्हिटीजचे आयोजन केले जाते. यामध्ये प्रामुख्याने श्री संत मुक्ताबाई माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासावर लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे नियोजन दोन हजार पंचवीस या वर्षात कंपनीतर्फे करण्यात आले होते. निमित्त होते श्री संत मुक्ताबाई माध्यमिक शाळा सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे. श्री संत मुक्ताबाई माध्यमिक शाळा सोळू ही शाळा आळंदीपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असणारी सोळू गावातील ही जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेत एकूण दोनशेच्या आसपास विद्यार्थी शिक्षण घेतात. या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे काम Graver and Weil India Limited या कंपनीने आज केले. आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी Graver and Weil India Limited या कंपनीचे श्री Rohit More, Director, Chief Operation Officer SanjayTamhankar sir यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळूतील शिक्षक श्री रवींद्र मोरे सर यांनी प्रास्ताविक केले, तर श्री शिवाजी नवले यांनी सूत्रसंचालन केले. माजी सरपंच श्री विठ्ठल ठाकूर यांनी शाळेच्या व ग्रामस्थांच्या वतीने कंपनीचे व उपस्थित अधिकारी वर्गाचे आभार मानले व यापुढील काळात अशाच प्रकारच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली.
कंटाळा वगैरे नाहीत ना? हे पण एक सुरात म्हणताय. गुड. आता जे दहावीला आहेत असे किती जण आहेत? ते कदाचित तुम्ही ओळखत असाल. मला ओळखता नाही? लक्षात येते? ठीक. दोन वर्षापूर्वी भेटलो होते, आठवीत असतील कदाचित. तर इकडे व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे ज्येष्ठ मंडळी, हे गावासाठी झटणारे सगळे कार्यकर्ते आणि शाळेची धुरा वाहणारे मुख्याध्यापक, शिक्षकगण आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र. खरं म्हणजे ह्या शाळेमध्ये आलं तर थोडंसं मलाही, जसं आमचे ताम्हणकर सर म्हणाले, तुम्ही गेले चाळीस वर्ष मागे घेऊन गेलात, तसंच माझंही थोडंसं झालं. आणि दुर्दैवाने यावर्षी असं झालं की ज्या शाळेमध्ये मी शिकलो, म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये, त्या शाळेचा अंत ह्याच वर्षी झाला मुंबईमध्ये. कारण मुंबईमध्ये मुलं मराठी शाळेमध्ये शिकायला जात नाहीयेत, मराठी शाळा राहिल्या नाहीयेत. आणि ती शाळा जी काय आमची आठवण होती, त्या शाळा ह्या वर्षी पाडली गेली. पण इकडे आल्यानंतर असं वाटतं की हाच वर्ग बघितल्यानंतर क्षणभर तुमच्या वयाचं झाल्याचं आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
मागे मी जेव्हा इकडे आलेलो होतो तेव्हा मी अचानक ठरलेला पाहुणा होतो. तुमचं महिंद्रा कंपनीचं काहीतरी किट वाटप होतं आणि तुम्ही ठरवले बहुतेक प्रमुख पाहुणे ऐनवेळी अनुपस्थित राहिले आणि हा नंदीकडे करेक्ट, आणि मला ऐनवेळचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि मी त्यावेळी उपस्थित राहिलेलो होतो. आता जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष झाली आणि कंपनी आल्यानंतर मी आलो आणि मलाही तेवढेच वर्ष झाले. तर हे सगळं करत असताना काहीतरी आपली सामाजिक सामाजिक बांधिलकी असावी ह्या हेतूने कार नुसतं कारखान्यात कामच करायला लागू नये तर कामाबरोबर माणुसकी पण जपावी. म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर तुमचं सोळू असेल, तुमचं मरकळ असेल, तुमचं धानोरे असेल, म्हणजे ही गावातली मंडळी मला अगदी थोडक्यात त्यांच्या गावातलाच एक सदस्य समजतात. आणि हे शाळेचं मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी. तर ही वाढ अशीच झाली पाहिजे. आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल ती ती मदत आम्ही आमच्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी कनेक्ट राहील.
श्री संत मुक्ताबाई माध्यमिक विद्यालयाच्या या सी एस आर फंडातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर वेळ कमी आहे म्हणून या कार्यक्रमाचं ज्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आदरणीय ताम्हणकर साहेब, त्यांच्या समवेत आदरणीय राजेंद्रजी कांबळे साहेब, शाळेसाठी नेहमी झटणारे आमच्या गावचे माजी सरपंच बाबासाहेबजी ठाकूर, माझे जिवलग सहकारी आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहता आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सी एस आर फंडातून आपल्या शालेय साहित्याचं वाटप होत आहे ते सोळू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विनोदभाऊ ठाकूर, माझे सहकारी दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य गणेशभाऊ गोडसे आणि आमचे सर्व गुरुजन वर्ग. सरांनी सांगितलं की सी एस आर फंड म्हणजे काय, तर अनेक वेळा सी एस आर फंड मी स्वतः या गावाकरता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांना माहिती आहे, आठ लाख रुपये वॉल कंपाऊंडसाठी मी सी एस आर फंडातून आणले. मला माझा सांगायचा हेतू एकच, हे गाव अल्पभूधारक आहे, शेतकरी दोन एकरच्या पुढे नाही, परंतु सर्व तरुण सहकारी उद्योगामध्ये निपुण आहेत आणि प्रत्येकजण व्यवसाय करत असताना शालेय शिक्षणासाठी आपण काहीतरी देणं लागतो, या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून स्वतःचे पीओ कमी करून शाळेसाठी मदत करण्याचा प्रयत्न नेहमी करतात. अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं करोनाची महामारी होती सर, आम्ही त्या काळामध्ये सी एस आर फंडातून भीमाशंकर पासून तर खेडपर्यंत आदिवासी भाग मानला जातो आमच्या तालुक्यातला, त्या ठिकाणी तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.